पुणे, शेतकऱ्यांना दिवाळीआधी मदत, डीबीटीद्वारे पैसे खात्यात जमा होणार, अजित पवार. सोलापूर, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या प्रवासाने मुंबई सोलापूर विमानसेवेचा प्रारंभ होणार. मुंबई, फडणवीस हिंमत असेल तर RSSचे हेडक्वार्टर उद्ध्वस्त करा, सुषमा अंधारे. भंडारा, प्रेशर कुकरचा स्फोट, 14 जण जखमी. लातूर, नाचताना धक्का लागल्यानं मारहाण, कोमात गेलेल्या विद्यार्थ्याचा मृत्यू. मुंबई, ठाकरे बंधूंची पुढील वाटचाल सोबतच, बाळा नांदगावकर. पुणे, मेफेड्रॉनसह 7 लाखांचा मुद्देमाल जप्त, एकाला अटक, दोघांवर गुन्हा दाखल. जळगाव, वाळू माफियांचा हैदोस, तलाठ्याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली टाकण्याचा प्रयत्न. पुणे, दादा तुम्हाला पैशांचे सोंग जमत नसेल तर खुर्ची सोडा, बच्चू कडू. पुणे, शेअर बाजार आभासी चलनात गुंतवणुकीच्या आमिषाने दोघांची 48 लाखांची फसवणूक.